नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आणि रोमॅन्टिक वळण घेणारा असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. मकर संक्रांतीच्या सणासाठी मेंदळ्यांच्या घरी वाण घेऊन आलेल्या जगन्नाथला तिलोत्तमाने आता सावलीला कानाखाली मारायला सांगताच आता जगन्नाथ समोर येऊन सावली आता बापाची इज्जत वाचवून तिलोत्तमाला आता कशी चपराक देते आणि बापाचा मान राखून तिलोत्तमाला गोड शब्दात चपराक देऊन सावली आता ही कस कशी स्वतःला सिद्ध करते आणि सावलीचं आपल्यावरचं ते प्रेम बघून भारावून गेलेला जगन्नाथ सगळ्यात जगन्नाथला मोठा आनंद होऊन जेव्हा बाहेर येतो तेव्हा आता सारंगचे खरे सत्य जगन्नाथ कसा समोर आणतो आणि आता सारंगचे खरे सत्य सांगत असताना सावली पाठीमागून येऊन जगन्नाथचे ते खरे सत्य ऐकताच आता खरा सारंग कसा सावली समोर येतो हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. तरी शेवटपर्यंत video नक्की पहा. त्यामध्ये आता सावलीची ही मेंदळ्यांच्या घरची पहिली मकर संक्रांत असल्यामुळे बापाच्या मायेने जगन्नाथ हा त्याच्या बायकोसोबत मकर संक्रांतीचा वाण घेऊन मेंदळ्यांच्या दरवाजात आलेला असतो. पण त्याच वेळेस आता तिलोत्तमाने जगन्नाथला थांबवलेले असते. जगन्नाथकडे बघत तिलोत्तमा म्हणते की तुला किती जरी सांगितलं ना तरी तू तुला जे करायचं तेच करतो आणि माझा उंबरठा ओलांडतोस. त्यात आता जगन्नाथ म्हणतो की माझ्या मुलीचे प्रेमाने माझे पाय आपोआप तुझ्या घराकडे वळतात, नाही तर तुझ्या घराची पायरी काय, तुझ्या घराचा उंबरठा देखील मी ओलांडला नसता, एवढं लक्षात ठेव. जगन्नाथ म्हणतो की तिलोत्तमाजी स्वतःच्या मुलावरती एवढी प्रेम करणारी आई दुसऱ्याच्या मुलावरती एवढं कपटीपणा आणि एवढा स्वार्थीपणाने कशी वागू शकतेस, मला हे तुझ्याकडून कळतंय. आणि तेवढ्यात आता आम्ही आमच्या मुलीसाठी मकर संक्रांतीचा वाण घेऊन आल्याची जगन्नाथची बायको आता तिलोत्तमाला सांगते. पण आता सासरच्यांची बाजू घेऊन त्याच वेळेस आता सावलीने जगन्नाथला म्हटलेले असते की तुम्ही इथे कशासाठी आलात. आणि रागाने आता सावलीचे ते बोलणे ऐकताच आता तिलोत्तमा म्हणते, वा सावली, जर तुला तुझ्या सासरच्या लोकांची आणि या घराची एवढी काळजी आहे ना, आणि तुला जर हा जगन्नाथ इथे आला त्यामुळे एवढा राग आला असेल ना, तर जा आणि त्या जगन्नाथच्या कानाखाली मार, तेव्हाच तू खरी आहे आणि तुझं या सासरच्या घरांवर आणि या माणसावर प्रेम आहे हे सुद्धा मला समजेल आणि माझी खात्री होईल. तेव्हा आता थरथरते हात घेऊन आता एक एक पाऊल पुढे टाकत सावली आता जगन्नाथ समोर आलेली असते आणि जगन्नाथ समोर येताच आता सावली तिच्या हाताकडे बघते. पण त्याच वेळेस जगन्नाथने सावलीच्या तोंडासमोर तोंड केलेले असते आणि जगन्नाथ म्हणतो की सावली, जर माझ्या कानाखाली मारून तुला जर या घरात या पुढील जीवन तुझी सुखी जाणार असेल आणि तुला जर या घरात तुझा हक्क मिळणार असेल तर मला मान्य आहे, तू मार माझ्या कानाखाली आणि एक काय तू किती जरी मला मारलं ना तर मला कधीच त्याचं वाईट वाटणार नाही. तेव्हा आता सावलीचे डोळे भरून आलेले असतात आणि आता तिलोत्तमा रागाने सावलीला कानाखाली मारायला सांगत असते. इकडे आता बापाच्या मायेने सावलीचे सुद्धा हात थरथरत असतात आणि अखेर आता जगन्नाथ सावलीला आग्रह करत सांगत असतो, मार सावली मार, तू काहीही मनात विचार करू नकोस, तू जरी माझ्या कानाखाली मारली तरीसुद्धा मला त्याचं काहीच वाटणार नाही, कारण यापुढील माझं सगळं आयुष्य मी तुझ्या सुखासाठी लावणार आहे आणि तू मला किती जरी मारलं तरी मला त्याचं वाईट वाटणार नाही, सावली मार तू. पण आता सावलीचे हात काही तयार होत नसतात आणि अखेरीस बापाच्या मायेने सावलीने आता तिचे हात खाली घेतलेला असतो. सावली म्हणते की हे बघा, किती जरी काही झालं तरी तुम्ही वयाने माझ्यापेक्षा मोठे आहेत, वयस्कर आहेत आणि माझे संस्कार मला हे करण्यासाठी परवानगी देत नाही. तेव्हा ते ऐकून आता तिलोत्तमा म्हणते की बघितलं का किती चाप्टर आणि किती चलाक मुलगी आहे ही, आणि मला माहितीच होतं ही हुशारीने असं काहीतरी करणार की बरोबर यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी उपाय शोधणारच आणि तिने तो बरोबर हेरला. मी तुम्हाला सांगते ना, या मुली मुलीच्या ना मनात कपट आहे आणि ही सगळं या ऐश्वर्यासाठी इथे येऊन बसली, बाकीचं हिला काहीच नकोय. आणि आता जर हिचे हात कानाखाली मारायला सरसावले नाही तर हिचं प्रेमही खोटं आहे आणि सगळंही खोटं आहे. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की भय तिलोत्तमाजी, अहो विचार करून बोला, तुम्हीसुद्धा एक आई आहात आणि जर दुसऱ्याने जर तुमच्या मुलाला तुमच्या कानाखाली मारायची सांगितली तर तुमच्या मुलाची काय अवस्था होईल याचा तुम्ही विचार करा आणि तुमचा मुलगा तुमच्या कानाखाली तरी मारेल काय? स्वतःवरून दुसऱ्याला ओळखायला शिका. तेव्हा आता ते ऐकून तिलोत्तमाला जगन्नाथने मोठी चपराक दिलेली असते. तिलोत्तमा म्हणते की आता तुम्ही इथून गेला तरी चालेल आणि तुमचा हा मकर संक्रांतीचा जो वाणाचा देखावा आहे ना तो सुद्धा घेऊन जा, असे म्हणत आता तिलोत्तमाने तो वाण घेण्यासाठी सुद्धा नकार दिलेला असतो. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की जातो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस नक्कीच तू सावलीचे खरे सत्य तुला समजून तू सावलीच्या पायाशी येशील तिलोत्तमा, असे म्हणत आता जगन्नाथ हा त्याच्या बायकोसोबत बाहेर जातो. पण त्याच वेळेस आता सारंग हा त्याच्या पाठोपाठ तिथे आलेला असतो. तेव्हा आता गाडीजवळ जाताच आता जगन्नाथ सारंगकडे बघतो आणि आता जगन्नाथ म्हणतो की तिथं एवढं काही होत होतं, तुझी आई खोटी आहे हे देखील तुला समजत होतं, पण त्याच्यासमोर सत्याची बाजू घेण्यासाठी तुझं हातही पुढे आले नाहीत आणि तुझं तोंडही धजावलं नाही. एक नंबरचा तू स्वार्थी आहे. तेव्हा आता सारंगसुद्धा जगन्नाथकडे बघू लागतो आणि आता जगन्नाथ म्हणतो की तू सावलीच्या गावाला माहेरी कशाला गेला होतास हे देखील मला चांगलं ठाऊक आहे, बरोबर ना? अरे सावलीचं सत्य जाणून घेण्यासाठी तू तिच्या गावाला गेला होता. सावलीला वाटलं असेल सारंग सर किती चांगले आहेत, सगळं काही विसरले, मानाने गावाला आले, सप्ताहामध्ये भाग घेतला आणि सगळ्यांशी प्रेमाने वागले. पण तू त्यावेळेस तिथे सावलीचं सत्य शोधायला गेला होता हे त्या भोळ्या बाबड्या सावलीला काय माहिती? तू किती स्वार्थी आहे ना हे फक्त मलाच माहिती आहे आणि सावलीला ते कसलं माहिती, असे म्हणत आता रागाने त्याच्या बायकोला घेऊन जगन्नाथ आता सारंगकडे बघ बघत आता त्याच्या गाडीमधून तेथून निघून गेलेला असतो. पण त्याच वेळेस पाठीमागून सावली ही तिथे आलेली असते आणि जगन्नाथचे ते बोलणे आता सावलीने ऐकताच सावलीला मोठा धक्का बसलेला असतो. एकाच वाक्याच्या भयानक सत्याने जगन्नाथने खरा सारंग सावलीसमोर आणलेला असतो. पण आता सारंगला देखील सावलीवरती प्रेम झालेले असते आणि जगन्नाथने आता सारंगला सत्याची जाणीव करून देताच आता सारंग हा पुन्हा कशी सावलीची बाजू घेतो आणि तिलोत्तमाच्या विरोधात उभा राहत त्या घरात सावलीला तिचा हक्क आणि अधिकार मिळवून देण्यासाठी आता सावलीची बाजू घेऊन सारंग आता काय काय करतो, ऐश्वर्या आणि तिलोत्तमाच्या विरोधात जाऊन सारंग हा आता कसा सावलीचा होतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.